1761ला सदाशिवराव भाऊंचा पानिपत युद्धात मृत्यू झाला. त्यानंतर 12 वर्ष पार्वतीबाई हयात होत्या, म्हणजे 1773ला त्यांचा मृत्यू झाला. सदाशिवराव भाऊ पानिपतमध्ये मारले गेले होते, परंतु त्यानंतर त्यांच्या अनेक तोतया महाराष्ट्रात आले. पानिपत युद्धातून वाचून ते कुठेतरी गुप्तपणे राहिले असावेत अशाही काहींच्या समजुती झाल्या होत्या. खुद्द सदाशिवराव भाऊ यांच्या पत्नी पार्वतीबाईंची देखील अशीच समजूत झाली होती. त्यामुळे त्या त्यांचे सारे सौभाग्य अलंकार अंगावर परिधान करत असे. त्यांना मूलबाळ नव्हते. त्या माधवराव पेशव्यांना आपला मुलगा मानायच्या. माधवरावांना त्यांच्याविषयी मनात खूप आदर होता. ज्यावेळी गोपिकाबाई म्हणजेच माधवराव पेशवे यांच्या आई माधवरावांशी त्यांचे मतभेद झाल्यामुळे घर सोडून त्या निघून गेल्या होत्या. त्यानंतर पार्वतीबाई यांनी रमाबाई व माधवरावांना मार्गदर्शन केले होते. असे म्हणतात, पेशवाईंच्या स्त्रियांवर लक्ष्मी व सरस्वतीचा वरद हस्त होता, परंतु दुर्दैवाने नियतीची साथ त्यांना नव्हती. प्रत्येकीजवळ सौंदर्य व ऐश्वर्य भरभरून होते, पण हे देत असताना त्यांना अकाली वैधव्य मात्र दिले होते. पतीच्या निधनानंतर अन्नपूर्णाबाई व रमाबाई सती गेल्या. बाकी जणींच्या वाट्याला विधवेचे आयुष्य आले. भाऊंचे पहिले लग्न 1740ला उमाबाईंशी झाले. भाऊ आणि उमाबाईंना दोन अपत्य, परंतु ती अल्पजीवी ठरली. त्यातच आजारपणाने 22 मार्च 1750 रोजी उमाबाईंचा मृत्यू झाला. तसे प्रथेप्रमाणे सदाशिवराव भाऊंचा दुसरा विवाह करण्याचे ठरले. तसे पार्वतीबाई 26 एप्रिल 1750 रोजी भाऊंच्या दुसऱ्या पत्नी म्हणून पेशवे परिवारात आल्या. तसं त्या कोल्हटकर यांच्या घराण्यातल्या. त्या अतिशय सोशिक व सात्विक आणि भोळ्या स्वभावाच्या होत्या. त्या खूप शांत स्वभावाच्या असल्यामुळे त्यांचा सहसा कुणाशी खटकत नव्हते. अवघ्या काहीच वर्षाचा संसार त्यांनी भाऊंबरोबर केला. पानिपतची लढाई आली. रंगपंचमीचा दिवस होता व त्याच दिवशी भाऊंना दत्ताजी शिंदेंच्या मृत्यूची बातमी समजली. तसे भाऊंनी उत्तरेकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यातच भाऊ उत्तरेकडे निघाले होते. तसं सैन्याव्यतिरिक्त अजून सैन्य त्यांच्याबरोबर निघाले. त्यात व्यापारी आणि काही बाजारबुणगे देखील होते व कारभारातील स्त्रियाही त्यांच्याबरोबर निघाल्या होत्या असे मत आहे. दुसरे असे की गोपिकाबाईंबरोबर राहणे म्हणजे पार्वतीबाईंना ते अवघड वाटत होते, म्हणून त्या आपल्या पतीबरोबर उत्तरेतील मोहिमेवर गेल्या. मात्र कारण काही का असेना, परंतु पार्वतीबाई भाऊंबरोबर उत्तरेतील मोहिमेवर गेल्या होत्या. पानिपतच्या रणभूमीवर पार्वतीबाई हत्तीच्या अंबारीत होत्या व त्यांच्या समोरच विश्वासरावांना गोळी लागली होती व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हे पाहून भाऊ द्वेषाने सैन्यात लढण्यास उतरले. तेथेच या पतीपत्नीची शेवटची भेट झाली असे म्हणतात.
अंबारीत बसलेल्या पार्वतीबाईंनी विश्वासरावांचा देह पाहून आपले ऊर आणि कपाळ बडवून घेतले होते. त्यावेळी त्यांच्या तोंडून, ईश्वरे, आम्हास एवढे निर्वाण का दाखवले? विश्वासरावांसारखे रत्न आमच्यापासून हरपून नेले. त्यावेळी रणांगणावर सर्वत्र एवढे दुःख होते की कोण कुणाचा हे सर्वच जण विसरून गेले होते. याच परिस्थितीत कोण कुणाचे सांत्वन करणार, यात नाना फडणवीस यांच्या आई युद्धात गायब झाल्या. पार्वतीबाई अंबारीतून उतरून इतर बुणग्यांबरोबर बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यावेळी त्यांचे सेवक त्यांच्याकरिता घोडा घेऊन आले. परंतु युद्धाची परिस्थिती डोळ्याने पाहिल्याने त्यांना काहीच कळत नव्हते. घोड्यावर बसण्यास सुद्धा त्यांना जमेना. अशावेळी जानू भिंताडे नावाचा एक सेवक त्यांच्याजवळ आला. त्याने परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांना पाठीवर टाकले आणि चालू लागला. कधी पाठीवर तर कधी घोड्यावर असे मजल दरमजल करत जानू भिंताडे यांना त्या अवस्थेत दिल्लीपर्यंत घेऊन आला. असा 100 किलोमीटरचा प्रवास त्यांनी पार केला. दिल्लीत सदाशिवराव भाऊ भेटतील अशी पार्वतीबाईंना आशा होती, परंतु या गोष्टीला काहीच अर्थ उरला नव्हता. तेथे बाकीचे सरदार त्यांना भेटले, ते म्हणजे नाना पुरंदरे, मल्हारराव होळकर, नाना फडणवीस यांच्याबरोबर त्या पुण्याच्या दिशेने निघाल्या. संपूर्ण प्रवासात या सर्वांचे खूप हाल झाले. पैसा तर नव्हताच, अंगावर कपडा देखील नीटसा नव्हता. तसाच प्रवास चालू होता. त्यात उत्तरेतील थंडी, उपासमार व त्याचबरोबर रोगराई चालू झाली. परंतु मजल दरमजल करत त्या पुण्यात आल्या. पार्वतीबाई व भाऊंना दोन अपत्य झाली होती. दुर्दैवाने लहानपणीच ते वारले होते. या सर्व परिस्थितीला त्यांनी धीराने तोंड दिले. विशेषतः माधवरावांनी विशेष त्यांची काळजी घेतली. पुढे नारायणरावांच्या खुनानंतर गंगाबाईंची सर्व काळजी पार्वतीबाईंनी घेतली व त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा सवाई माधवराव यांचे संगोपन केले. म्हणूनच बखरीत त्यांचा उल्लेख सात्विक स्त्री असा करण्यात आला आहे. त्याचवेळी भाऊंच्या तोतयाचे प्रकरण त्यांनी सामर्थ्यपणे हाताळले. त्यानंतर 1773 साली राघोबादादा व आनंदीबाईंची मुलगी दुर्गाबाई यांचा विवाह ठरला होता. त्याचवेळी लग्नमंडपात वरपक्षाची मंडळी अडून बसली की शास्त्राप्रमाणे पार्वतीबाईंनी केशोपण करावे, त्याशिवाय नवरा मुलगा लग्नाला मंडपात उभा राहणार नाही. त्यांनी त्यावेळी त्यांची भूमिका नकारात्मक घेतली. असे बरेच प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडले. तसंच 1773मध्ये त्या स्वर्गवासी झाल्या. पानिपत नंतर भाऊंचे क्रियाकर्म झाले नव्हते, तेव्हा एकत्रच दोघांचे क्रियाकर्म केले. त्यावेळी त्यांनी संपूर्ण सौभाग्य अलंकार परिधान केला होता. अशा होत्या नियतीने क्रूर अन्याय केलेल्या पार्वतीबाई. तेव्हा त्यांना भाऊंइतका सन्मान इतिहासात दिला गेला. धन्यवाद.